बसची वाट पाहणाऱ्या विद्यार्थ्याला TMT चालकाच्या मुजोरीला सामोरं जावं लागल्याची घटना उघडकीस आली आहे. विद्यार्थी बसची वाट बघत कॅडबरी सिग्नलवर उभा होता. त्यामुळे एकामागोमाग एक अशा तीन रिकाम्या बसेस तिथून गेल्या, मात्र बसस्टॉपवर थांबल्या नाहीत. थोड्या वेळानं चौथी बस आली, ती देखील बसस्टॉपवर न थांबता थेट सिग्नलला जाऊन उभी राहिली. भर उन्हात बसची वाट पाहत उभ्या असलेल्या विद्यार्थ्यानं या बस चालकाला जाब विचारला असता त्या बस चालकानं थेट विद्यार्थ्याला मारहाण करण्यास सुरुवात केली. या घटनेनंतर TMTच्या कंत्राटी पद्धतीनं काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची मुजोरी पुन्हा एकदा समोर आली आहे. हे बस चालक अनेक ठिकाणी बस रिकामी असूनही बसस्टॉपवर गाडी थांबवत नसल्याचा आरोप प्रवाशांनी केला आहे. त्यातच अतिवेगानं बस चालवणं, गाडीला कट मारणं आणि जाब विचारणाऱ्या नागरिकांसोबत हुज्जत घालणं अशा अनेक घटना समोर आल्या आहेत. त्यामुळे TMT कर्मचाऱ्यांवर कोणाचा वचक आहे असा प्रश्न आता उपस्थित झाला आहे.
हा, उघड उघड. अहो काका, तीन तीन गाडी गेली. हा, बोला.
कुठे कोणला बोललास?
काय?
कुठे कोणला बोललास?
कुठे बोललो?
कुठे कोणला बोललास?
हात कोणाला लावला?
कुठे कोणला बोललास?
होय, कुठे चुक्या बोललो? रेकॉर्डिंग मध्ये, रेकॉर्डिंग मध्ये आहे.
कुठे कोणला बोललास?
कोणाला?
कुठे कोणला बोललास?
मारतो कोणाला? होय, मारतो कोणाला?
कुठे कोणला बोललास तू?
छुटा कुठे बोललो?
हा, कुठे नाही बोललास?
तू ऐकलं?
हा, कुठे कोणला बोललास तू? मी ऐकलं.
कुठे ऐकलं? का नाही? हा, उघड उघड. अहो काका, तीन तीन गाडी गेली. हा, बोला.
कुठे कोणला बोललास?
काय?
कुठे कोणला बोललास?
कुठे बोललो?
कुठे कोणला बोललास?
हात कोणाला लावला?
कुठे कोणला बोललास?
होय, कुठे चुक्या बोललो? रेकॉर्डिंग मध्ये, रेकॉर्डिंग मध्ये आहे.
कुठे कोणला बोललास?
कोणाला?
कुठे कोणला बोललास?
मारतो कोणाला? होय, मारतो कोणाला?
कुठे कोणला बोललास तू?
छुटा कुठे बोललो?
हा, कुठे नाही बोललास?
तू ऐकलं?
हा, कुठे कोणला बोललास तू? मी ऐकलं.
कुठे ऐकलं? का नाही?